जेव्हा तुम्ही इतक्या मोठ्या तेव्हा I T क्षेत्रात सुरुवात होती, नंतर बूमही तुम्ही पाहिलं. मग आपल्याकडे अशा यूट्यूब किंवा अल्फाबेटसारख्या, गुगलसारख्या, फेसबुकसारख्या कंपन्या आपल्या लोक का तयार करू शकत नाही, याचं काही अनालिसिस तुम्ही केलं?
नाही, माझा मी खरं त्यातलंच आहे, मी त्यातच भाग घेतलेला आहे. तुम्ही स्वतः सेल्फ क्रिटिसिझम म्हणू शकता तुम्ही.
बरं.
पण माझ्या कंपन्या एवढ्या म्हणजे इन्फोसिस, टी सी एस, विप्रो एवढ्या मोठ्या नव्हत्या.
हं.
पण मला असं वाटतं मी खरं त्या कंपन्यांना थोडा दोष देईन, म्हणजे उघडपणे.
हं. हं.
कारण काय आहे की सुरुवात कशी झाली, सी म्हणजे कम्प्युटर्स सिक्स्टीज मेनफ्रेम, सत्तर mini computers, eighties personal computers, nineties इंटरनेटचं, टू थाउजंड मोबाईल कम्प्युटिंगचं आणि टू थाउजंडच्या दहाच्या नंतर मग ए आय आणि इंडस्ट्री फोर पॉईंट झिरो वगैरे सगळं सुरू झालं.
हं.
आता एटीजमध्ये काय झालं की संबंध आय टीची क्रांती म्हणजे ज्यावेळेला बरंच लांब सांगावं लागेल तर सांगत नाही, पण कशामुळे झालं की जे जेणेकरून ते आउटसोर्सिंग सुरू झालं, कोर कॉम्पिटन्सी मायकेल पोर्टरचं स्ट्रॅटेजी सुरू झाली की तुम्हाला जे ज्यात तुम्ही चांगले तेच तुम्ही करा, बाकी आउटसोर्स करा, हे सगळं सुरू झालं.
हं. हां. हं. तर बाकी बरोबर, हो.
मग त्यांनी मग मी आय टीत कशाला एवढं प्रोग्रामच ठेवतोय, मी इंजिन मॅन्युफॅक्चर करतो कारचं, मग बाकीचं मी आउटसोर्स, हे सगळं सुरू झालं. ते आउटसोर्स करताना अमेरिकेमध्ये रेट ते दर तासाला एकशे पन्नास डॉलर्स होते, एकशे वीस डॉलर्स वगैरे. भारतात तेव्हा आमच्या कंपन्या खडबडून जागा झाल्या. म्हणजे पटनीसारखी कंपनी, ती मी, मूर्ती, नंदन, अनेक मंडळी म्हणजे त्यावेळी जायचो, अनेक ह्याच्यात भाग घ्यायचो. मी तर न्यूयॉर्कमध्ये बाहेर बर्फ पडत असताना कस्टमरना कोल्ड कॉल केलेले आहे की आमच्या क आम्ही तुम्हाला आमच्याकडला माणूस पाठवतो प्रोग्रामर, आणि तो मनुष्य त्याचं जाणं येणं, एअरफेअर, तिथं त्याचं राहणं हॉटेलमध्ये, इथली जी भारतातली जी काही सॅलरी थोडीफार सगळं आणि आमचा प्रॉफिट सगळं जर आम्ही साठ डॉलरला आम्ही तुम्हाला देतो त्या त्या काळात.
हो, निम्म्याहून कमी किमतीमध्ये.
नाही म्हणजे साठ सत्तर वगैरे, त्यांचे शंभर एकशे वीस असेल, म्हणजे तरी तीस चाळीस टक्के तरी सेविंग.
सत्तर, अच्छा. बरं, बरं.
आम्हाला वाटलं अमेरिकन कस्टमर येऊन आम्हाला मिठी मारणार, अरे क्या बात आहे, फार छान वगैरे. कुत्र्याने विचारलं नाही, कारण आमचा फोन जायचा तो सेक्रेटरीपर्यंत जायचा, ते सेक्रेटरीमध्ये ब्रोशर आमच्याकडे पाठवा, ब्रोशर पाठवण्याचा काही अर्थ नाही.
हं.
जपान आणि अमेरिकेमध्ये मार्केटिंग खूप वेगळ्या तऱ्हेने होतं. जपानमध्ये लगेच मीटिंगला बोलवतात, पण आपण अमेरि त्या काळी म्हणजे अमेरिकेत मीटिंग मिळणं हेच महत्त्वाचं.
बरं.
ते सेक्रेटरी म्हणजे असं बरंच केल्यानंतर शेवटी मग मीटिंग मिळायची. मग तो म्हणला तुमच्याकडे कम्प्युटर आहे का? भारताचं सगळं जे चित्र होतं ते भारतात हत्ती, साप आणि गारुडे आहेत, रस्ते रस्ते फिरतात असं चित्र होतं, फार खोट चुकीचं नव्हतं.
हं.
पण त्यावेळेला भारतात कम्प्युटर हेच त्यांना माहीत नव्हतं. म्हणलं मी I I T म्हटलं त्याला, मला वाटलं I I T म्हटलं तो अगदी, त्याला म्हटलं what is I I T, त्याला तेही माहीत नाही. मग त्याला सगळं सांगावं लागायचं. असं सगळं मार्केटिंग जे सुरुवातीला जे आम्ही केलं, आणि त्यानंतर मात्र एटीजमध्ये आम्ही चिकार माणसं अमेरिकेला पाठवली.
हं. बरं.
त्याला बॉडी शॉपिंग किंवा ऑनलाईन सर्व्हिसेस म्हणतात. त्यांनी क्रेडिबिलिटी, भाई मंडळी चांगलं प्रोग्रामिंग करतात असं वाटतं. मग नाईन्टीजमध्ये इंटरनेट आलं आणि त्यावेळी इथे एक ऑफशोर सेंटर सुरू झाली पुणे, हैदराबादमध्ये.
बरं. अच्छा.
आता तिथे मागाचा जो प्रश्न आहे माझी दोन टीका आहेत इंडियन I T होती.
हो. बरं.
तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही करतो.
हं, ओके.
हे आपण सुरू केलं. पहिल्यांदा तेही नाही, आम्ही माणसंच पाठवतो, म्हणजे तुम्ही त्याला सांगा काय करायचं तर तो तिथे करेल, आम्हाला पैसे पाठवा. नंतर ऑफशोर जेव्हा झालं तेव्हा तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही इथे आमच्या लोकांकडनं ते करून घेतो, एवढं तरी थोडी प्रगती झाली. पण तरी तुम्ही सांगा, आम्ही करतो. आम्ही नवीन काही प्रॉडक्ट सांगा मला, Microsoft, Oracle, S A P किंवा आत्ता सांगितलं तसं यूट्यूब वगैरे ह्यातलं किंवा फेसबुक, असं एकही प्रॉडक्ट भारताने तयार केलं नाही. बँकिंगमध्ये एक दोन प्रॉडक्ट करतो, कधी जगावर राज्य करेल असं I T super power म्हणतो, आपल्याला लाज वाटली पाहिजे आपण भय. आणि त्याला आता ए आयमुळे प्रोग्रामर्स आणि यांचे सगळे जॉब खच्ची होणार आहेत.
हं.
म्हणजे परत टी सी एसने बारा हजार लोक काढले, हे पुढे खूप मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे.
हो.
त्यामुळे आय टीचा चेहरा मोहरा आपल्याला बदलावा लागणार आहे. म्हणजे आपण कुठले जॉब शिल्लक राहतील, कुठले नाही, कुठले ए आय खाऊन टाकेल, हे सगळं रिथिंकिंग करावं लागणार आपल्याला. पण त्या काळी प्रॉडक्ट डेव्हलपमेंटच झाली नाही आपल्याकडे. तर मी सुरुवातीला दोष देणार नाही. एकोणीसशे ऐंशीचं दशक आणि नव्वदचं दशक ह्याच्यात मी दोष देणार नाही आय टीच्या कंपन्यांना, कारण त्याच्याकडे पैसा, प्रॉडक्टला पैसा फार लागतो. म्हणजे कॅलिफोर्नियात किंवा न्यू- अमेरिकेत जाऊन चाळीस लोकांचं टीम की ते सगळं पूर्ण स्टडी करताय, त्याचं नीड्स काय आहे ते डॉक्युमेंट करताय, असं सगळं करायला जे लोक आणि खर्च आणि प्रॉडक्टचं मेंटेनन्सचा पुन्हा ते व्हर्शन कंट्रोल वगैरे बरेच भानगड आहेत त्यातलं, ते करणं, त्याचं मार्केटिंग करणं, त्याला खूप खर्च येतो वगैरे, हे करण्यात की ताकद नव्हती.
हं, हं.
पण दोन हजार सालाच्या नंतर या मोठ्या ज्या कंपन्या आहेत त्यांच्या मल्टा बिलियन डॉलर त्यांचं हे होतं, मार्केट कॅप होतं.
हो.
सो त्यांनी भारताचं स्टॅम्प करायला पाहिजे होतं. ते अजूनही तुम्ही सांगा आम्ही करतो, फक्त बरोबर त्या moving up the value chain म्हणतात. म्हणजे आम्ही डिझाईन पण करतो, आम्ही प्रोजेक्ट मॅनेजमेंट पण करतो, आम्ही आर्किटेक्चर पण करतो, इथपर्यंत गेले, पण पूर्ण प्रॉडक्टचं प्रॉडक्ट डिझाईन करू, आम्ही जगावर राज्य करू असं काही केलं नाही आपण.
बरोबर. ओके.
आजचं दुःख असं आहे त्याचं की आत्ता ए आयमध्ये म्हणजे चॅट जी पी टी सारखे आहेत किंवा तर डेटा आपलाच वापरतात ना ते.
बरोबर.
म्हणजे गुगल काय, फेसबुक काय, तर डेटा आपण आपला डेटा जो आहे मालकी त्यांची आहे ना.
बरोबर. <coughs>
दोन हजार दहा नंतर ए आयची वाढ होण्याचं कारणच हे आहे की त्याला खूप मोठा डेटा लागतो आणि त्याला खूप मोठे प्रोसेसर्स लागतात. सी पी यू आपले चालत नाही, त्याला जी पी यूज लागतात, जे एनव्हिडिया तयार करते, Graphical processing unit.
बरोबर. Right.
त्यांनी गेमिंग करता सुरू केलं, पण नंतर जेव्हा chat G P T L L M आलं तेव्हा त्याला लक्षात आलं ह्याला खूपच लागणार आहे.
हो.
नंतर शेअर भयंकर वाढले एकदम, हजार दहा दहा हजार जी पी यूज लागतात त्याच्याकरता, ते मॉडेल ट्रेन करण्याकरता.
करेक्ट.
तर हे जे हा जो सगळा भाग आहे तो भाग आता दहा नंतर सुरू झाला, कारण पण डेटावरती मालकी त्यांची, पुन्हा एन एनव्हिडियासारखे जी पी यूज त्यांच्याकडे.
बरोबर.
चीनसारखं आपण करू शकलो नाही याचं मला अतिशय दुःख होतं. चीन माझा काही आदर्श नाही, चीनमध्ये डिक्टेटरशिप आहे, चीनमध्ये अनेक गोष्टी त्रुटी आहेत त्याच्यात, चीनमध्ये सर्वेलन्स खूप मोठा आहे. हे म्हणजे चीनमध्ये टीका करायला लागलो तर मी अर्धा तास बोलीन, पण चीनकडनं शिकण्यासारखं त्यांचं डेव्हलपमेंट मॉडेल आहे. म्हणजे सरकारनी सरकारने एन जी ओजनी, आपल्याकडे दयामायाने कुठलं तरी एन जी ओ शिक्षण असलं एक शाळा करतो, कुठे हॉस्पिटल करतो फुकटामध्ये, तसलं काही नाही.
हं.
सरकारनी, आणि हे सिंगापूरमध्ये झालं, ते South Korea, Japan, Europe, America, सरकारने शिक्षण, आरोग्य, रस्ता, पाणी, वीज याच्याकडे प्रचंड खर्च केला आणि त्यामुळे चीनकडे मॅन्युफॅक्चरिंग केलं, कारण त्यांच्याकडे सुदृढ आणि सुशिक्षित माणसं होती, आपल्याकडे ते नाहीत.
हं. ओके. बरोबर.
आणि स्किल डेव्हलपमेंट करता त्यांनी प्रचंड श्रम घेतले आणि म्हणून चीन इतका. आणि मग त्यांनी पहिल्यांदा ते कॉपी कॅट म्हणून ओळखले जायचं, जसं जपानमध्ये मेरा जुता हे जपानी गाणं राज कपूरचं होतं, त्यावेळी तो जुता फाटलेला दाखवला त्यांनी.
हो.
मग त्यावेळी जपानची ही होती. आणि त्यांनी त्यानंतर जे उभं केलं एकोणीसशे सत्तरच्या दशकानंतर, म्हणजे बहात्तर साली टी क्यू एम आलं, जे जे I T आलं, जपान टोयोटा मोटर्स, ते जपानची हिस्ट्री खूप गमतीशीर, पण क्वालिटीवर त्यांनी त्यांनी जे भर दिला, म्हणजे टी क्यू एम आणि इतर, नंतर मग सिक्स सिग्मा आलं. पण तसंच चीननी काय केलं, पहिल्यांदा त्यांनी अमेरिकन, पण ते खरं म्हणजे चीननी कॉपी केलं हे चुकीचं आहे बरं का. चीनच्या ॲग्रीमेंटमध्येच होतं, म्हणजे ॲपलनी जेव्हा फॉ फॉक्सकॉनमध्ये त्यांनी चीनमध्ये मॅन्युफॅक्चरिंग चालू केलं त्यावेळी टेक्नॉलॉजी ट्रान्सफर केली पाहिजे असं होतं त्याच्यात.
हं. अच्छा.
मी एका दुसऱ्या ठिकाणी कॉपी केला असेल, पण बाकीच्या ठिकाणी अमेरिकेने टेक, कारण एवढे स्वस्त कामगार मिळतात म्हणलं तर टेक्नॉलॉजी दिली तरी काही हरकत नाही, पण टेक्नॉलॉजीने शिकून घेतली आणि त्यांनी त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करून त्यांच्यापेक्षाही जास्त सुधारणा केली.
बरोबर.
हे जे भयंकर आहे ना, हे प्रचंड आहे. म्हणजे आज ए आयमध्ये अमेरिकेपेक्षा पुढे चीन आहे.